नमस्कार. चला आज आपण बनवणार आहे थालीपीठ पपईपासून. ही कच्ची पपई घेतली आहे मी, हिला कापून घेणार आहे. कापून घेऊया आपण. कापून घेतले, त्यातले बिया बिया काढून ना वरचे साल काढून याला किसून घेणार आहे मी किसणीने. त्यासाठी साहित्य घेतलंय मी. मिरच्या घेतल्यात आठ नऊ, एक लसणाचा गड्डा घेतलाय, तीन अद्रकचे तुकडे घेतले, एक चमचा बडीशोप घेतले, एक चमचा जिरं, एक चमचा धने हे घेतलंय. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि दोन कांदे घेतलेत, हे पण किसून घेणार आहे मी. आणि कोथिंबीर घेतली इकडं, भरपूर सारी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरचा वापर आपण नंतर करणार आहे. पहिला आपण आहे ना कांदा आणि पपई हे ना ह्याचे साल काढून किसून घेऊया. हे नाही हे काढून घ्यायचं, सफेद सफेद आहे ना, असं काढून घेणार आहे. आणि साल वरचं घेऊया पपई असे साल काढून. पपई आपण ना सोलून घेतले चांगले. हे बघा मधला पण सगळा भाग काढून घेतला मी. आता आहे ना ह्याला धुतली नाही मी, पहिलं किसून घेणार आहे आणि मग धुणार आहे. बघा किसून घेतलं आणि ना ह्याला ना धुवून घेते, म्हणजे ह्याच्यात चिकटपणा असेल ना तो आपला निघून जाईल. आता आपण किसून घेणार आहे हे कांदा. कांदा हाताने पण मला कापता आला असता, पण कसं आहे हाताने जास्त पातळ नाही होणार ना, म्हणून ह्याने आहे ना एकदम बारीक होतो. कांदा पण किसून घेतलाय. आता घेऊया, सगळं बारीक करून घेणार आहे आपण. मिरची, लसूण, अद्रक, बडीशोप एक एक चमचा आहे, जिरं, धने हे आपण बारीक करून घेणार आहे. आता आपण कांदा घेतलाय, पपई घेऊया, कच्ची पपई किसून घेतलाय ना आपण. आता थ-, खूप थंडी आहे ना, मग पपई गरम असते. आपण थालीपीठ, कटलेट, भजी, भाजी काहीही बनवू शकतो. हे आपण सगळं बारीक करून घेतलेलं आहे ना, ह्याच्यात टाकूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय मी, ते चाळून घेऊया आपण. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ असं घेणार आहे. अर्धी वाटी आपलं ह्याचं पीठ घेणार आहे तांदळाचं. गव्हाचं पीठ घेतलं, ज्वारीचं घेऊया. ज्वारीचं पीठ घेतलं एक वाटी. त्याच्यात टाकूया आपण चण्याचं पीठ. आपण गव्हाचं पीठ एक वाटी घेतलंय आणि ज्वारीचं पीठ एक वाटी आणि चण्याचं पीठ अर्धी वाटी. ते मध्येच लाईट गेली ना, त्याच्यामुळं पीठ डायरेक्ट ओतलं मी याच्यात. हे चण्याचं पीठ आहे, अर्धी वाटी घेतले मी, जास्त नाही. त्याच्यात टाकूया आपण तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ थोडंच टाकणार आहे मी, थोडं म्हणजे एवढं कुरकुरीतपणा यायला. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण आहे ना याच्यात मसाले टाकणार आहे. हळद अर्धा चमचा हळद आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे एक चमचा, जास्त नाही टाकत. गरम मसाला अर्धा चमचा आणि आपलं ओवा, ओवा टाकणार आहे. एक चमचा ओवा घेतलाय.
चवीप्रमाणे मीठ. जास्त तिखट नाही, म्हणजे ते आपले मिरची हे टाकले ना आपण म्हणून जास्त तिखट नाही करणार आहे. चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे मीठ टाकले मी. आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीर आहे ना मी नंतर टाकणार आहे लास्टला. कोथिंबीर आणि तीळ ते आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर आपल्याला करावा लागेल. मला लिंबू पिळायचा होता, मी काढून घेतला पण लक्षातच नाही माझ्या. अर्धा लिंबू पिळलाय मी इथे. थोडं वेगळं काहीतरी, आणि पण अशीच असे पण चव लागते. लिंबू पिळून पण चव लागते. हा, थोडं आंबट, थोडं तिखट, गोड नाही. अर्धा लिंबू पिळलाय. ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मी थोडंसं असं ख खाऊन बघणार मीठ कमी आहे का काय मसाला झाला आपला. चवीला पण छान झालाय. आता आपण आहे ना थालीपीठ थापणार आहे. कपडा घेतलाय मी, हा माझा आहे ना थालीपीठ बनवण्याचाच कपडा आहे. मी काम झालं हे थालीपीठ बनवायचं की कपडा ठेवून देते. वल्ला करून घेतलाय. यात टाकूया थोडी कोथिंबीर, थोडे तीळ. आता आपण घेऊया पीठ. हात बुडवायचा आणि असं जास्त मला लागेल तसं पातळ जाड, मी पातळ करणार आहे. पातळ झालं, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम बरोबर झालं. मध्ये होल करूया आपण. त्याच्यावर टाकूया थोडी कोथिंबीर, टाकूया थोडे ते, परत हा थोडा थापून घेऊया असं. आता टाकूया तव्यात. जो आपला तवा गरम होतोय ना त्यात टाकूया तेल, टाकूया आपण थालीपीठ. असा पाण्याचा हात लावायचा वर, सोडूया थोडं तेल. पहिलं पण आपण तेल टाकलं होतं ना, तवा आपला गरम. पलटी करूया आपण, तेल सोडूया बाजूने. ही बाजू पण आपण झालं आपलं थालीपीठ तयार. छान झालंय ना, ह्याच्यावर काढून घेतलं मी. आपण आता दुसरं पण टाकूया.
दुसरं पण टाकलं, हे पण आपण असंच भाजून घेऊया. झालं आपलं दुसरं पण थालीपीठ ला झालं तयार. इथं तुम्ही तुपाचा वापर करा, तेलाचा वापर करा. पण काढून घेऊया आपण. छान झालेत ना? अशाच आपण आता सगळे करून घेऊया. झालं आपलं थालीपीठ तयार. आणि आपलं थालीपीठ मऊ लुसलुशीत, दह्यामध्ये असं बुडवायचं. दह्यासोबत खावा, खोबऱ्याच्या चटणीसोबत खावा किंवा लोणच्यासोबत खावा.